छावा क्रांतिवीर सेनेच्या कामगार मराठवाडा अध्यक्षपदी बीड जिल्ह्यातील अंबाजोगाईचे भूमिपुत्र युवराज घाडगे पाटील यांची निवड जाहीर झाली असून सदरील निवडीचे पत्र दसरा मेळाव्यात संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांच्या हस्ते देण्यात आले आहे. मराठ्यांचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या तालमीत तयार झालेला हा पठ्ठ्या गेली एक दशक मराठा आरक्षण चळवळ आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असतो. या सामाजिक कार्याची दखल घेत छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी त्यांना छावा क्रांतीवीर सेनेच्या कामगार मराठवाडा अध्यक्षपदी निवड केली आहे. युवराज घाडगे पाटील यांचा बीड जिल्ह्यासह मराठवाड्यात मोठा मित्र परिवार असून दांडगा जनसंपर्क आहे. या दांडग्या जनसंपर्काच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजना कामगारांपर्यंत पोहोचवणार असून गाव तिथे शाखा निर्माण करण्याचा संकल्प नवनिर्वाचित कामगार मराठवाडा अध्यक्ष युवराज घाडगे पाटील यांनी व्यक्त केला आहे. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.